जुन्या भांडणाची कुरापत काढून सिडको येथे एका युवकावर तीन ते चार जणांनी प्राणघातक हल्ला करून त्याचा खून केलाय. सुमित देवरे वयवर्ष बावीस याच्यावर अरुण वैरागड आणि त्याच्या साथीदारांनी चॉपरने वार करून त्याचा निर्घृण खून केलाय. ही घटना सिडकोतील शुभम पार्क जवळील सेंट जोसेफ चर्च समोर घडली आहे. सुमित देवरे हा सटाणा येथे शिक्षण घेत होता. तो गंगेश्वर महाजन नगर येथे कुटुंबासोबत राहत होता. एकुलता एक असल्यामुळे त्याच्या निधनानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सुमित आणि अरुण वैरागड हे पूर्वी चांगले मित्र होते. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांच्यामध्ये वाद झाले होते आणि त्याच वादातून हा खून झाल्याचे प्राथमिक तपासामध्ये समोर आलंय. घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. सुमित देवरे गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेला होता. ही माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि स्वतः पुढाकार घेऊन सुमितला आपल्या पोलीस गाडीतून जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दरम्यान ऐन होळीच्या सणाच्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, मधुकर कड, दुय्यम पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आणि सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी घटनास्थळी तातडीने बंदोबस्त लावलाय. मोठ्या संख्येने नागरिक जमल्यामुळे पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. या प्रकरणी अरुण वैरागड याच्यासह अन्य दोन ते तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी विशेष पथके तैनात केली असून लवकरच त्यांना अटक केली जाईल असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय. या घटनेमुळे सिडको परिसरात तणाव निर्माण झालाय. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गस्त वाढवली आहे. होळीच्या सणावर या हत्याकांडामुळे विरजण पडलंय. तर पुढील तपास पोलीस करतायत. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.